नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू अगं ना हे बघ, या सत्याने जे काही ठरवलेलं असतं ना ते तो पूर्ण करतोच. त्यामुळे धूमकेतू मी काय इकडनं घरला येणार नाही, तू घरी जाऊ शकतेस. धूमकेतू किती वेळ इकडे थांबणार आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचं ठरलंय ना, मग तुमचं ठरलंय ना, मग माझं पण ठरलंय, मी ठरवलंय. अहो तुम्ही विसरलात का? मी तुम्हाला लग्नात वचन दिलंय, नेहमी सुखदुःखात संकटात तुमची साथ देणार आहे आणि ते फक्त आज उद्या नाही आहे, आयुष्यभर साथ देणार आहे. त्यामुळे मी इकडनं कुठे बी हलणार नाही, मी इथेच तुमच्या साथीला थांबणार आहे. तेव्हा लगेच आता सत्या लागतो, धूमकेतू अगं एवढं समज करायली तू माझ्यासाठी. तेव्हा मीरा म्हणू लागते, करणारच. आता मीरा सत्याला पेपरने हवा मारत असते. सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बास की, आता मला बरं वाटायलंय. हे बघ अशी गोल गोल बिंगशील ना तर तुला चक्कर येतील, तू जा बरं त्या तिकडे जाऊन खुर्चीवरती बैस आणि तिकडून सगळं काही बघ. तेव्हा मीरा म्हणू लागते, जमणार नाही, मी इकडेच थांबणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं तुला चक्कर येतील की. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अजिबात येणार नाही. आता तुम्ही एवढी सायकल चालवायले, तुम्हाला चक्कर येत नाहीये का? मग मला कशी चक्कर येईल? आणि हे बघा, तुम्ही नेहमी काय म्हणता माहिती आहे, धूमकेतू माझी दुनिया आहे, तिच्या भोवती फिरायची मला सवय. मग तशीच तुम्ही पण माझी दुनिया आहात आणि मला तुमच्या भोवती फिरायची सवय, त्यामुळे मग आपल्या दोघांची दुनिया एकच झाली ना. मग काय हरकत आहे गोल गोल फिरलं तर काहीच होणार नाही. आता मात्र लगेच सत्याला आठवतं. जेव्हा सत्याला धूमकेतूचा भास झालेला असतो तेव्हा सत्या तिला हेच म्हणालेला असतो, धूमकेतू तू माझी गोड दुनिया आहे आणि तुझ्या भोवती या सत्याला फिरताना काय बी त्रास होत नाही. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपण दोघे मनाने किती एक झालोय, माझ्या मनातलं तुला समद कळतंय धूमकेतू, म्हणजे खरंच आपण मनाने खूप एकत्र आलोय धूमकेतू, आणि असंच आपल्याला एकमेकांच्या साथीने आयुष्यभर राहायचंय, एकमेकांच्या आनंदासाठी जे करता येईल ते करायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अहो कसल्या स्वप्नात हरवलेत, काय विचार करतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू इथून पुढे ना आपण फक्त स्वप्न बघायची नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत जायचे. आपण जे काही स्वप्न बघू ना ते पूर्ण करायचं म्हणजे करायचं, म्हणजे कसा आपला संसार अगदी छान खुलेल. आणि धूमकेतू तसं बी मी तुला दागिन्यांनी मढवणार असा शब्द दिले घरच्यांसमोर, त्यामुळे धूमकेतू मी माझा शब्द पूर्ण करणार. आता मी ही सायकल स्पर्धा जिंकून तुझ्यासाठी मस्त दागिने करणार आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण माझा खरा दागिना तर तुम्ही आहात की नाही?
त्यामुळे मला दुसऱ्या दागिन्यांची गरजच वाटत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू, अगं तुला दागिन्यांची आवड नाही आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, मला नाही आवडत दागिने घालायला, कारण माझी दुनिया, माझं दागिना सगळं तुम्हीच आहात आणि मला यातच खूप आनंद वाटतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, असं आहे तर. पण धूमकेतू म्हणजे दागिन्यांची हौस नाही, मग नेमकं हौस कसली? काय तुझं स्वप्नात काही येतं की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, आहे की, माझं एक स्वप्न आहे ना, मला दागिन्यांची हौस नाही, पण मला माझं स्वतःचं फुलांचं दुकान असावं हे माझं स्वप्न आहे. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, असं आहे तर. पण जर धूमकेतू तुझ्यासमोर जर दोन पर्याय ठेवले, एक खूपच असं दागिन्यांनी सजलेलं असं मस्त दागिन्यांचं दुकान असेल आणि ते जर तुला घ्यायचं असेल, किंवा मग दुसरा पर्याय असेल फुलांचं दुकान, तर तू कुठलं घेशील? सोन्याच्या दागिन्यांचं घेशील की फुलांचं घेशील? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी तर फुलांचं दुकान घेईल, कारण माझं स्वप्न आहे, मी लहानपणापासून ते स्वप्न बघितलंय आणि मग माझं स्वतःचं फुलाचं दुकान असल्यानंतर मला किती अभिमान वाटेल. खरंच मला असं न वाटतं की माझं स्वतःचं एक मोठं फुलांचं दुकान असावं, त्यात रंगीबिरंगी विविध तऱ्हेचे लहान मोठी फुलं असावी, त्यांचा सुगंध, त्यांचा आनंद खूप काही वेगळा असेल आणि त्या फुलांमध्ये ही धूमकेतू बसलेली असेल आणि मग काय, ती छोटी छोटी रंगीबिरंगी मस्त कलरची फुलं एक नंबर अशी चमचम करणार आणि त्यांची छता तर खूप भारी असणार, त्यांचा सुगंधही खूप छान असणार आणि या असल्या फुलांमध्ये मोठी फुलं असणार. मोठी फुलं जरा वेगळी असतात, पण जेव्हा दोन्ही फुलं एकत्र येतात ना, लहान मोठ्या फुलांचा गुच्छ बनवला जातो ना, तेव्हा मात्र तो गुच्छाकडे बघून असं भारी वाटतं. सगळं संकट म्हणजे जे काही आपल्या आयुष्यात असतं ना ते सगळं आपण विसरून जातो आणि एकदम असं भारावून त्या फुलांकडे बघून असं मन असं हलकं होऊन जातो. मला असं फुलांचं दुकान टाकायचं आहे आणि मग आपला श्वास आपला असा मधुर होऊन जातो, कारण आपण एक टक त्या फुलांच्या गुच्छांकडे जर बघितलं आणि असा हातात घेतला ना, खूप भारी वाटतं, मन असं आतुर झाल्यासारखं वाटतं. आणि खरंच मला असं फुलांचं दुकान टाकायचं आहे ज्यात वेगवेगळी रंगांची छान अशी फुलं असतील, सुंदर फुलं. तेव्हा लगेच सत्य मला लागतो, अरे वा धूमकेतू, तुझं स्वप्न तर खूपच भारी. म्हणजे धूमकेतू, मी कालपासून इकडे सायकल चालवलोय, पण नेमकं या पैशांचं करायचं काय ह्याचा मी विचार केलाच नव्हता. पण धूमकेतू, आता मला कळलंय बरं का या पैशांचं नेमकं करायचं काय. तेव्हा लगेच मीरा मला लागते, हो ना, मग तुम्ही टेन्शन घेऊच नका, तुम्ही जोर जोरात सायकल चालवा. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं मी चालवतो की, पण तू आराम कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, जमणार नाही, तुमची धूमकेतू खमकी आहे, ती काय बी करू शकते, तुमच्या साथीलाच इकडे थांबणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बाबा धूमकेतू, बोलण्यामध्ये तुझ्याबरोबर कोणी जिंकू शकतं का? तू काही मला जिंकू देणार आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ना, मग तुम्ही सायकल स्पर्धेत कसं जिंकायचं ना ते बघा, माझं मी बघून घेते. आता मात्र लगेच सत्या एकटक धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतू आता सत्याचे हात दाबू लागते, पाय दाबू लागते, कारण सत्याचे हातपाय खूप दुखत असतात ना. सगळे लोक आता सत्या आणि मीराकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या धूमकेतूचा हात हातात घेतो आणि दोघेही आता एकमेकांचा हात हातात घेऊन आता इथे सायकल चालवत असतात. त्याच वेळेस आता लगेच इकडे अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, बघा बघा, सत्यादादाने उचललाय सायकल चालवायचा विडा, पण आपल्या वहिनी देत आहेत त्यांना साथ, त्यामुळे सत्यादादाचा होणार विजय, त्यामुळे जोरात टाळ्या व्हायलाच पाहिजे. बघा सत्यादादाचं आणि मीरा वहिनीचं किती प्रेम आहे आणि या प्रेमाने सत्यादादा ही स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणार असे म्हणत आता सगळेजण टाळ्या वाजवत असतात. मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे प्रेमाने एकटक बघत हातात हात धरून सायकल चालवत असतात. तर इकडे आता सुधाकर भाऊ मात्र खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा ते देवासमोर येतात आणि देवासमोर हात जोडून रडतच देवाला म्हणत असतात, देवा अरे माझा सत्यजित खूप मोठं कष्टाचं काम करतोय रे, म्हणजे देवा आजपर्यंत तुम्हाला भरभरून खूप काय काय दिलंय, पण आज मी जे मागतोय ना ते तुला द्यावंच लागेल. आज तुला माझ्या सत्यजितसाठी बळ द्यावं लागेल, कारण तिकडे एवढे कष्ट करतोय, अरे रक्ताचं पाणी करून ती सायकल चालवतोय. 5 दिवस सायकल चालवणं सोपं काम नाही रे, त्यामुळे तुला माझ्या सत्यजितच्या पाठीशी उभं राहावंच लागेल. म्हणजे तो हे नेमकं चुकीचं करतोय बरोबर करतोय हे मला ठाव नाही, पण हे समजतो तो त्याच्या बायकोसाठी मीरासाठी करतोय, कारण तिच्या स्वाभिमानाला ठेच पोचली ना, म्हणून तिचा स्वाभिमान परत आणण्यासाठी माझा सत्यजित हे समज करायलाय. त्यामुळे देवा काहीही करून तुला त्याच्या पाठीशी उभं राहावंच लागेल, त्याला बळ द्यावंच लागेल आणि तुला त्याला या स्पर्धेत जिंकून द्यावंच लागेल, असे आता सुधाकर भाऊ देवाला म्हणत असतात. तेवढ्यात तिकडे निरूपा येते आणि लागते, हो या देवासमोर हात जोडून काही उपयोग होणार नाही, देव काय तुमचं म्हणणं ऐकणार आहे का? आणि देव काय तिथे जाणार आहे का 5 दिवस सायकल चालवायला? तो सत्या बघा उद्याच घरी येईल, सगळं काही संपून जाणार आहे. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ पटकन उठून निरूपाजवळ उभी राहतात आणि मला लागतात, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नको, हे बघ चांगलं बोलता येत नसेल तर निदान वाईट तरी बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले मी? अहो 5 दिवस सलग सायकल चालवणं शक्यच नाहीये, हातपाय जाम होतील, चक्कर येऊन माणूस कधी पडेल तर उठणार सुद्धा नाही. आणि मी म्हणते काय गरज आहे असली सायकल चालवायची रस्त्यावर गरागरा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे समज तो त्याच्या बायकोच्या स्वाभिमानासाठी करतोय, कारण तुम्ही समद्यांनी ना तिला त्रास दिलाय आणि हे सगळं त्याला सहन झालं नाही म्हणून हे समज करतोय, कारण त्यांनी सबूत दिलाय त्याच्या धूमकेतूला तो दागिन्यांनी मडवणार आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अरे बापरे, एवढा सप्त पाळण्यासाठी लगेच गरागरा सायकल चालवायला गेला, जमणार आहे का त्याला, संपणार आहे तो. आणि ती मीरा मग जरी दागिने केले तरी दागिने घालून बसेल मिरवेत, पण इकडे नवरा संपेल त्याचं काय. आता सुधाकर भाऊंना मात्र राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे समजा वाईट बोलणं थांबव, नाहीतर बघ मी काय करेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी चांगलं वाईट बोलतच नाहीये, मी जे खरं आहे ना ते बोलायले. कारण एवढी 5 दिवस सायकल चालवणं शक्यच नाही आहे. आणि जर एवढेच त्याला दागिने हवे होते ना त्याच्या बायकोचे, तर सत्यागिरी वापरायची आणि माझ्याकडनं कसे आजीचे दागिने काढून घेतले तसे घ्यायचे ना बायकोचे दागिने काढून, काय अवघड होतं एवढं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तुम्ही लोकांनी मीराला त्रास दिलाय. अगं सारखा तिच्या माहेरचा उद्धार करत असतात, तिच्यासमोर सारखं टोचून बोलत असते आणि दोन सुनांचं कौतुक करत असते, जेणेकरून तिला खाली बघावं लागेल. म्हणून तुम्ही तिच्या स्वाभिमानाला ठेच पोचवली आणि म्हणूनच सत्यजित या सायकल स्पर्धेत उतरलाय. तुमच्यासारखा नाही आहे तो, असा लगेच कुणाकडूनही वरबडून घेईल. अगं स्वाभिमान जपण्यासाठी तो काय बी करू शकतो आणि मीराला मुळात हे चाललंच नसतं. तुमच्याकडून अशी सत्यागिरी वापरून जर त्याने दागिने घेतले असते ना तर ते मीराने कधीच स्वीकारले नसते, कारण तिने स्वतःहून तिचे दागिने काढून दिलेत निरूपा. त्यामुळे सत्यजित ही स्पर्धा जिंकून धूमकेतूसाठी दागिने करणार म्हणजे करणार. आणि निरूपा, ही सगळी सत्यजित वर वेळ आली ना ती फक्त तुझ्यामुळे, कारण तू मीराचे दागिने काढून घेतले आणि सत्यजितला हे करायला भाग पाडले. अगं निरूपा, कसली आई आहेस ग तू? अगं आई आपल्या लेकराच्या प्रेमाचा विचार करते, तिच्या सुखदुःखाचा विचार करते, पण तू तू सत्यजितच्या वाईटाचा विचार करत असते नेहमी. अगं काय वाटत असेल त्याच्या मनाला? लहान लेकराला सुद्धा कळतं की आपल्या आईचं आपल्यावर किती प्रेम आहे, पण माझ्या सत्यजितला आई असूनही त्याला कधी आईचं प्रेम मिळालं नाही, ते फक्त निरूपा तुझ्यामुळे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा, त्या पनोतीला प्रेम करायला मी मोकळी नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, हो ना, मग त्याला तुझ्या प्रेमाची गरज पण नाही आहे निरूपा. पण इथून पुढे माझ्या सत्यजितबद्दल जर काही वाईट साईड बोलली ना तर बघ माझ्याशी गाठे लक्षात ठेव, असे म्हणून सुधाकर भाऊ तिकडनं निघून जातात. निरूपा मात्र वाकडं तिकडं तोंड करून आता सुधाकर भाऊंकडे बघत असते. तर इकडे आता सत्या सायकल चालवत असतो आणि धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको, हा सत्या जिंकणार म्हणजे जिंकणार. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो मी ना घरी जाते आणि तुमच्यासाठी ना शर्ट घेऊन येते आणि आपल्याला संध्याकाळसाठी मस्त ना डबा पण घेऊन येते, तुम्ही थोडं थांबता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू थांबून जमणार नाही, आता हा सत्या सांगितलं ना 5 दिवस थांबणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं मी लगेच येते, मी शर्ट आणते तुम्हाला बदलायला आणि तुमच्यासाठी मस्त घरचा डबा आणते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण धूमकेतू. आता धूमकेतू निघालेली असते. तेव्हा तो अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही दमाना डबा घेऊन या, इकडे सत्यदादाची काळजी घ्यायला आम्ही आहोत सलामत. आता मात्र मीरा तिकडनं निघालेली असते. तर इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मात्र संध्याकाळची वेळ होताच आजी देवासमोर दिवा लावत असते. आजी आता दिवा लावून नमस्कार करत असतानाच तिचं लक्ष सुधाकर भाऊंकडे जातं. सुधाकर भाऊ हॉलमध्येच डोक्याला हात लावून बसलेले असतात. तेव्हा आजी मला लागते, सुधा अरे संचाला असं डोक्याला हात लावून बसू नये. अरे काढ तो डोक्याचा हात, संध्याकाळची वेळ झाली ना. आता सुधाकर भाऊ पटकन तो हात बाजूला घेतात. तेव्हा आजी सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, काय रे सुधा, अरे सत्यजितचं टेन्शन घेतलंय का, कसला विचार करतोय? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, आहे अगं बघ ना गं, अगं सत्यजित एवढं समद करायला आहे पण मी त्याच्यासाठी काय बी करू शकत नाही गं, मला नाही बघवत त्याचा हा समदा त्रास. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा अरे तुझा स्वभावच असा नरम आहे, अरे अशी रक्ताची नाती जर सत्यजितला असा त्रास देत राहिली तर नाही सहन होणार रे. आता तुझ्या घरातलीच माणसं त्याला त्रास देतात, आपण तरी काय करणार त्याला, सांग ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, पण माझा सत्यजित खरंच खूप कष्टाळू आहे, पण या सगळ्यामुळे त्याला काही त्रास तर होणार नाही ना. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा तू टेन्शन घेऊ नको, अरे सत्यजित लहानपणापासून माझ्या कसरतीत वाढलाय आणि तो असा हायगई करणारा नाहीये, तो जिंकणार आणि जिंकूनच येणार बघ. आता तेवढ्यात निरूपा तिकडे आलेली असते. निरूपा आता लगेच बाजूला सोफ्याच्या खुर्चीवरती बसते आणि सुधाकर भाऊ आणि आजीचं हे समद बोलणं ऐकत असते. त्याच वेळेस आजी आता निरूपाकडे बघतच म्हणू लागते, सुधा आणि कसं आहे ना, अरे आपला सत्यजित खूप कष्टाळू आहे, मेहनतीने तो काहीही करू शकतो, पण काही लोक ना मुद्दामहून त्याला टोचून बोलत असतात, त्याला त्रास होईल असं वागत असतात, पण नेमकं चूक कुणाची ना हेच त्यांना कळत नाही. बोट एकीकडे दाखवतात आणि चूक एकीकडेच असते, हे कधी लक्षात येणार आहे त्यांना काय माहिती. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा आता आजी म्हणू लागते, म्हणजे काय आता तुझ्या नथीचंच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नथीचं काय? तेव्हा आजी म्हणू लागते, नथ सापडली का तुझी? आता मात्र बबड्याने नथ चोरली हे निरूपाला माहीत झालेलं असतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जाऊ दे सासूबाई, अहो नथीचं काय एवढं, ती सापडेलच, असेल कुठेतरी. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अशी कशी सापडेल निरूपा? अगं जेव्हा नथ हरवली तेव्हा तू माझ्या सत्यजितला किती बोल लावले. अगं मग आधी हे सगळं बोलण्याआधी ना आपल्या जवळच्या माणसांना विचारायचं, नेमकं कोणी नथ घेतली की काय झालं हे विचारायचं, हे बघायचं आणि मग बोलायला सुरुवात करायचं. पण नाही, तुला फक्त सत्यजित आणि मीराच दिसतात ना, बाकीचे तुझ्या डोळ्यासमोर असून त्यांना काही बोलायचं सुचत नाही, त्यांनी घेतली असेल वाटतच नाही ना. आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, काय करू या पंकजचं ना तेच कळत नाही, न चोरून माती खाल्ली या पंकजने आणि आता आता ही म्हातारी मला खूप बोल बोल बोलते, पण तरी तोंडवर करून मी उत्तर देऊ शकत नाही, कमून तर या पंकजमुळे, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. तर आता इकडे सत्या जोरजोरात सायकल चालवत असतो. आता मात्र सत्याचे 83 तासच उरलेले असतात. तेव्हा आता अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, चला चला आता संध्याकाळची वेळ झाली, पण सत्यादादाने काही हार मानली नाही. आता फक्त सत्यादादाला 83 तास आता सायकल चालवायची, मग आपण बघूया नेमकं सत्यादादा सकाळपर्यंत कशी सायकल चालवणार. असे बघत आता सगळे लोक तिथे आजूबाजूला बघत असतात. तर इकडे आता तेवढ्यात पंकज दरवाजात आलेला असतो. आता मात्र पंकजला बघताच आजी म्हणू लागते, पंकज ये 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 आतमध्ये. आता पंकज मात्र घाबरतो. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज अरे मी जी गोष्ट आणायला सांगितली ती आणली का?
तेव्हा पंकज लागतो आजी ते. तेव्हा आजी म्हणू लागते पंकज मी सांगितलं होतं ते आणलं का, मला फक्त एवढं उत्तर दे. तेव्हा पंकज म्हणू लागतो आणलंय. आता लगेच आजी हात पुढं करते आणि म्हणू लागते दे मग इकडे. आता पंकज पटकन आपल्या खिशातनं ती नथ काढतो. आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस आजी पटकन ती नथ हातात घेते आणि लागते बघितलं निरूपा, अगं ही नथ हरवली म्हणून तू माझ्या सत्यजितला नको नको ते बोलली, नको नको ते आरोप लावले ना, मग तुझी ही नथ तुझ्या या बाबड्याकडे होती, त्यामुळे आता तुला जे काय बोलायचंय ना ते तुझ्या या बाबड्याला बोलायचं. देविका, रिया लवकरात लवकर बाहेर या, अशी आता आजी जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते सासूबाई अहो आता नथ सापडली ना, मग कशाला समद्यांना बोलवायचं, काय गरज नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते हो निरूपा, अगं नथ हरवली तेव्हा केव्हा तांडव केलं होतं, मग आता सापडली म्हणून समद्यांना कळायला नको नेमकं नथ कुठे सापडली, काय झालंय, त्यामुळे समद्यांसमोर ही आलंच पाहिजे. तेवढ्यात लगेच आता रिया येते. आता मात्र रिया आजीच्या हातात ही नथ बघते. तेव्हा लगेच आता आजी पंकजचा हात पकडते आणि लागते पंकज इकडे समोर. तेव्हा पंकज आजीसमोर उभा राहतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते माझ्यासमोर नाही पंकज, अरे तुझ्या आईसमोर उभी राहा. आता बघ तुझ्या मम्माला तिची नथ हरवली तेव्हा खूप टेन्शन आले होतं, ती खूप बडबडायली होती आणि आता जेव्हा नथ सापडली ना तेव्हा मला पण बघायचंय आता चोराला ती किती बोल लावू शकते ते. आता लगेच पंकज आणि निरूपा समोरासमोर उभे असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते सासूबाई अहो पण सापडली ना आता नथ. तेव्हा आजी म्हणू लागते अगं मग बोल की चोराला, तुझ्या समोर उभा आहे ना, अगं बोल बोल. मग अशी जेव्हा म्हणजे काल हरवली होती तेव्हा सत्यजितला किती बोल लावले तू, मग बोल आता मला पण बघायचे तू किती बोलू शकते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते पण सासूबाई अहो तेव्हा नथ हरवली होती, आता सापडली, आता कसं बोलणार मी. त्याच वेळेस रिया म्हणू लागते म्हणजे ही नथ पंकज दादाने चोरली होती तर. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते नाही म्हणजे ते. तेव्हा आजी म्हणू लागते गप्पा बाईस निरूपा, उगाच तुझ्या पंकजचे हे धंदे लपवण्याचे प्रयत्न करू नको. तर आता तेवढ्यात इथे देविका आलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रिया म्हणत असते देविका बघितलं तू सत्या दादाला नावं ठेवत असती ना, पण अगं तुझ्याच नवऱ्याने ही नथ चोरली. तेव्हा देविका म्हणू लागते गप्पा बसा, उगाच माझ्या पंकजवरती कसले आळ लावू नका, त्याने काही चोरी केली नाहीये. तेव्हा आजी म्हणू लागते देविका अगं तुझ्या नवऱ्याकडे नथ सापडली. तेव्हा देविका म्हणू लागते चुकून सापडली असेल त्याला कुठेतरी, तो चोर नाहीये. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते पंकज आता सगळं सत्य तुला तुझ्या बायकोला सांगावंच लागेल, सांग बाबा तू नेमकं काय काय केलंय ते. आता मात्र पंकज लगेच सांगायला सुरुवात करणार. त्याच वेळेस आता दरवाजात मीरा आलेली असते. आता मात्र पंकज आणखीनच घाबरतो, अरे बापरे मी चोरी केली हे जर ह्या मीराला कळलं तर मला नोकरी नाही हे देविकाला सांगून टाकेल, मी काय करू आता. असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. तर इकडे मीरा आता सत्यजितसाठी शर्ट डबा घेऊन आलेली असते. आता सत्य आपला शर्ट बदलतो, सायकल चालवत असतो. अर्धी रात्र झालेली असते. मीरा आता तिथेच टेबलवरती बसून सत्याकडे बघत असते. तिला मात्र आता झोप आल्यासारखं झालेलं असतं. तर इकडे सत्यजितला एक डोळ्यावरती खूप झोप आलेली असते. सत्यजित आपले डोळे बंद करतो आणि खाली पडणार. तेच मीरा आता पटकन उठून सत्यजितला आवाज देऊ लागते. आता मात्र मीरा सत्यजितला कसं सावरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.